सकाळच्या किंवा संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये अगदी झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. तर तांदुळाचा डोसा आज मी बनवतीये. ही रेसिपी अगदी साधी सोपी तर आहेच, पण यासाठी कोणतीही पूर्वतयारी आपल्याला करायला लागत नाही. अगदी पटकन हा डोसा बनवून तयार होतो. अगदी 10 ते 15 मिनिटातच होणारी ही रेसिपी आहे. पचायला हलकी फुलकी आणि त्यानंतर करायला साधी सोपी झटकन होणारी अशी ही रेसिपी पटकन बनवायला घेऊयात. तर हा डोसा बनवण्यासाठी इथं मी घेतलेला आहे 1 वाटी तांदूळाचं पीठ. घरातल्या कोणत्याही एका वाटीनं हे प्रमाण आपल्याला घ्यायचं आहे आणि त्याच वाटीनं पाव वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये जसं लागेल तसं पाणी आपल्याला घालायचं आहे. आता तांदूळाचं पीठ मी ज्या वाटीने घेतलं होतं त्याच वाटीने इथं मी पाणी घेतलेलं आहे. पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं, कारण तांदळाचं पीठ जर बारीक असेल तर त्यासाठी जास्त पाणी लागतं आणि मोठं जर दळलेलं असेल तर त्यासाठी कमी पाणी लागतं. पाण्याचं प्रमाण इकडं तिकडं झालं तरी काही हरकत नाही. मला टोटल 1 वाटी पाणी इथं लागलेलं आहे. आता हे पीठ व्यवस्थित असं मिक्स करून झालं की एक 10 मिनिटं याला भिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. आता 10 मिनिटं झालेली आहेत, पीठ चांगलं असं भिजलेलं आहे. आता याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा मी इथं बारीक चिरून घेतलेला आहे. तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. त्यानंतर अर्धी वाटी किसलेलं गाजर घेतलेलं आहे. थोडीशी घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर आणि गरजेनुसार घालूयात मीठ. त्यानंतर व्यवस्थित हे सगळं साहित्य एकजीव करून घ्यायचं, कारण तांदळाचं पीठ आपण याच्यामध्ये वापरलेलं आहे त्यामुळं याच्यामध्ये गुठळ्या वगैरे राहण्याची शक्यता असते. त्यामुळे व्यवस्थित हे पीठ हलवून घ्यायचं. आता याच्यावरती एक फोडणी आपल्याला घालायची आहे. त्यासाठी या कडल्यामध्ये मी 2 चमचे तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जिरं मोहरी घातलेलं आहे, 7-8 कढीपत्त्याची पानं, एक मिरची बारीक अशी चिरून घातलेली आहे आणि अशी चरचरीत फोडणी या पिठावरती ओतून द्यायची. मिरची तुम्हाला जर आवडत असेल तर घाला किंवा लहान मुलं जर खाणारी असतील तर नाही घातली तरीसुद्धा चालू शकते. त्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये 1 चमचा इथं भाजलेले तीळ मी घातलेले आहेत. आता या पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही इथं पहा की जसं आपण डोशाचं बॅटर बनवतो तर त्या प्रमाणामध्ये हे तयार झालेलं आहे. पण याच्यामध्ये आपल्याला आणखीन पाणी ॲड करायचं आहे. पातळसर असं हे पीठ आपल्याला बनवून घ्यायचं आहे. जसं की आपण आंबोळीचं पीठ तयार करतो ना, तर तसं तयार करून घ्यायचं आहे. आणि ज्यावेळी आपण डोसे तयार करणार तर त्याच वेळेला याच्यामध्ये सोडा घालायचा आहे. या पिठामध्ये मी पाव छोटा चमचा सोडा घातलेला आहे. गॅसवरती मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तेलाने या पॅनला असं ग्रीस करून घ्यायचं आणि त्यानंतर थोडंसं पाणी शिंपडून कॉटनच्या कपड्याने हा पॅन पुसून घ्यायचा, म्हणजे डोसा याच्यावरती छान असा उठला जातो. गॅसची फ्लेम जी आहे ती आता मी मीडियम केलेली आहे आणि त्यानंतर या तव्यावरती छान असा हा डोसा पसरवून घ्यायचा. अगदी जर तवा भरून तुम्ही हा डोसा काढायला गेलात तर काय होतं की गॅसची आच जी आहे ती तव्याच्या सभोवती लागत नाही, त्यामुळे व्यवस्थित तो कडेने सुटत नाही. त्यामुळे तव्याच्या मधोमधच असा हा डोसा पसरवून घ्यायचा. आता गॅस मी इथं कमी केलेला आहे आणि एक 7 ते 8 मिनिटं मंद गॅसवरती खालच्या बाजूने छान असं या डोशाला शेकून घ्यायचं. आता 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत आणि डोसा पहा खालच्या बाजूने छान असा सुटलेला आहे.
तव्याला अजिबात चिकटलेला नाही. छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. गरज असेल तर तुम्ही याला तेल लावा, नाही लावलं तरी काही हरकत नाही. छान असा खालच्या बाजूने सुद्धा तो शेकवून घ्यायचा. आता 1 वाटी पिठापासून जे साधारणतः एक 4 ते 5 या आकाराचे डोसे तयार होतात. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ किंवा भाकरीचं कोणतंही पीठ असेल तर ते सुद्धा वापरू शकता. त्याही पिठाचे खूप छान असे डोसे तयार होतात. नारळाची ओली चटणी असेल, सॉस असेल, अगदी तेही नाही तर मग तुम्ही शेंगदाण्याची चटणी किंवा मग तिळाच्या चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. खूप छान असे लागतात. अशाच पद्धतीनं पुढचे डोसे मी काढून घेतलेले आहेत. पण एक डोसा काढून झाला की गॅस वाढवायचा, पुन्हा एकदा तवा चांगला गरम करून घ्यायचा, तेलाने ग्रीस करायचा आणि पुन्हा एकदा पाणी शिंपडून कॉटनच्या कपड्याने व्यवस्थित असा हा पॅन पुसून घ्यायचा. म्हणजे पुढचे डोसेसुद्धा तितके छान असे उठतात. परफेक्ट काही गोलाकार असे हे बनत नाहीत, कारण पीठ पातळ असल्यामुळं तव्यावर इकडं तिकडं ते पसरलं जातं. जितकं होईल तितकं गोलाकार करायचं फक्त प्रयत्न करायचं, बाकी टेस्टला खूप छान असे हे लागतात. तर असे हे तांदळाचे डोसे तुम्ही आजच तयार करा आणि ही रेसिपी जर आवडली तर Cook with Deepa and Lifestyleला जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात अजून एका नवीन रेसिपीसह Cook with Deepa and Lifestyleमध्ये. धन्यवाद.